नमस्ते सगळ्यांना, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे बघा. चालू झाली माझी पूजा. मस्त असं घरातच केलं मी, कारण की आत्ता मी ऑफिसवरून आले आणि आता उशीर झालेला बाहेर जायला, म्हणून म्हणलं आता घरातच पूजा करून घ्यावी. रांगोळी वगैरे काढली, पूजेची मांडणी केली आहे. बघा कसं वाटतंय तुम्हाला आणि सांगा सगळ्यांनी. आणि बघा आता मी केली का सगळ्यांनी पूजा? कोणाकोणाची पूजा झाली? मला थोडा उशीर झालाय तसा. जन्मोजन्मी मला हाच पती भेटू दे. अहो धरा धराजी, बघा ही साडी आहो येताना घेऊन आलेत माझ्यासाठी स्पेशल. साडी कशी आहे नक्की सांगा. गडबडीत नेसली आहे तशी मी, पण कशी दिसते सांगा नक्की.
माझी झाली गोळा. थांबा.
तर झाली बघा माझी पूजा मस्त संपन्न. कशी झाली? प्रसन्न वाटतंय एकदम, मला तर खूप छान वाटतंय. घरच्या घरीच केली यावेळेस मी, मला बाहेर जायला काय टाइम नाही भेटला. कशी झाली माझी पूजा आणि तुमच्या सगळ्यांची झाली का पूजा? आणि पुरणपोळीचा नैवेद्य पण केला, आता नैवेद्य ठेवायचा आणि आता उपवास सोडायचा. बघा उपवास धरलेला मी, <laughs> आहोंनी काय नाही धरला उपवास. सांगून पण पोळ्या केल्या की चार वाजता उठून खाल्ल्या नाही का तुम्ही?
पोळ्या कधी केलत्या पण? सकाळीच केलं तेव्हा पोळ्या, पण काय व्हिडिओ काढायला कोण उठला नाही, त्यामुळे तिनं काय काढलाच नाही.
मी काय आता पोळ्या लाटू का व्हिडिओ काढू? तुम्हाला उठा म्हणत होते, तुम्ही काय उठले नाही, मग काय?
होय, चल चल नैवेद्य दाखवून घे मग, चल.
हो आता नैवेद्य दाखवायचा आणि जेवायचं, भूक लागली आता मला.
घे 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 लवकर चल.
चला चला चला,
आजीने काढूनच ठेवलं वाटतं नैवेद्याचं.
नैवेद्याचं वेगळं काढून ठेवलं ना आधीच. तुम्ही जेवण केलं मग ते आधीच काढून ठेवावं लागतं. सकाळी मी भजी, पापड, आमटी सगळं करून गेलते, माहिती आहे का तुम्हाला?
हम्म,
आमटी खाल्ली का तुम्ही?
खाल्ली की.
कशी झाली आमटी?
एक नंबर झाली.
आवडली तुम्हाला?
मला लय आवडली.
आणि भजी?
भजी बी आवडली.
हे नैवेद्याचं ताट आहे. आमटी गुळवणी पण केलं आजीने.
केले का?
हम्म.
बघा या सगळ्यांनी जेवायला पुरणपोळी आमटी.
हम्म.
कोणाकोणाकडे पुरणपोळी बनली असं त्यांनी सांगा सगळ्यांनी.
खाली खाली त्याच्यामध्ये. हम्म. देवाला प्रार्थना काय केली?
जन्मोजन्मी हाच नवरा भेटू ते केले की. तुम्ही म्हणणार का नाही देवाला?
वटपौर्णिमेची स्पेशल काहीतरी असेल की?
स्पेशल काय असते तेव्हा तुम्ही सांगा ती स्पेशल.
होय.
मग काय,
बर. घरातल्या घरातच आहे आज पूजा.
मग काय उशीर झाला ना, सुट्टी नाही भेटली ऑफिसला.
वडाला जायलाच येत नाही. काम करणाऱ्या लोकांचं असंच असतंय.
नैवेद्यम समर्पयामी.
झालं का?
कशी दिसते मग मी? काय सांगितलंच नाही तुम्ही तर कशी दिसते.
मस्त दिसते, मस्त दिसते, मस्त दिसते.
तुम्ही आणले साडी म्हणल्या चांगली दिसणार तशी.
हम्म, छान दिसते, छान दिसते, छान दिसते.
नेसली गडबडीत.
चाल
चला मग आता भूक लागली आता मला, जेवूयात आता आपण.
चालतंय मग.
चला तर मग फ्रेंड्स, मी पूजा कशी वाटली आणि पुरणपोळी वगैरे सगळ्यांनी या खायला. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.